म्हणे बऱ्याच दिवसांनी.
<laughs> 10 दिवस 10 पर्वासारखे वाटत होते मला.
खरंच?
बरं ते जाऊ दे, तुझ्या गायनाच्या स्पर्धेचं काय झालं सांग ना.
काय झालं असेल जरा तूच सांग.
तुझ्याकडे बघून असं वाटत आहे की तुझा फर्स्ट क्रमांक आला असेल, am I right?
कसं वाटत आहे? <laughs> Correct, you are right darling, you are right. पण तुला खरं सांगू का, ते गाणं गात असताना ना मी तुला खूप मिस करत होतो, खूप म्हणजे खूपच.
का? फक्त गाणं गात असताना, बाकीच्या वेळेस नाही ना.
ए, असं काय करतेस? अगं तुझी आठवण तर मला क्षणोक्षणीच येत होती, म्हणून तर ती स्पर्धा संपवून कधी गावी जातो आणि तुला भेटतो असं झालं होतं मला.
दूर असल्यावरच प्रेमाची प्रचिती ते म्हणतात ते बरोबर आहे तर.
वाव, तू अगदी माझ्या हृदयातलं बोललीस. आणि म्हणून मी आता ठरवलेलं आहे, उगीच असा विरह सहन करत बसण्यापेक्षा डायरेक्ट लग्न करून मोकळं व्हायचं.
का?
काय
उमेश, आपण लग्न बंधनात अडकायचं हे खरं, पण आईची आणि दादाची परवानगी असल्याशिवाय मी तुझ्याशी लग्न करूच शकत नाही.
काय? आणि समज तुझ्या आईनी आणि दादांनी आपल्या लग्नाला परमिशन नाकारली तर?
तर मी तुझ्याशी लग्न करणार नाही.
मनीषा, मग आपण दोघे एकमेकावरती एवढं प्रेम करतो त्याचं काय?
Umesh, love is not life but only part of it. प्रेम हे जीवन नसून फक्त जीवनाचा एक भाग आहे रे. प्रेम म्हणजे दोन मनांचं मिलन, पण लग्न लग्न हे मोठ्यांच्या आशीर्वादानं करायचं असते. आई वडील, नातेवाईक, वडीलधारी माणसं यांचा जर आशीर्वाद नसेल तर जीवन व्यर्थ आहे रे. स्वमर्जीने लग्न करण्याची गत ना घर का ना घाटका अशी असते. ना सासरच्या ना माहेरच्या उंबरठ्यावर पाय ठेवण्याची लायकी नसते. मग मला सांग, अशा लग्नाला काय अर्थ आहे सांग बरं.
Manisha, you are really great. खूप महान विचार आहेत तुझे. म्हणजे काय तर पळून जाऊन लग्न करणाऱ्यांच्या लिस्टमध्ये आपला नंबर नको तर.
नाही.
ठीक आहे, काय हरकत नाही. अगं तू अशी नाराज नको, मी तुझ्या आईची आणि दादाची परमिशन घेऊनच तुला इथून घेऊन जाणार आहे.
हो, पण त्याआधी तू जे स्पर्धेत गाणं गायलास ना, ते आधी म्हणून दाखव.
मग गायला ना आता.
हो, तेव्हाच मी या राजाची राणी होणार, नाही तर नाही.